नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न महत्त्वाचे असून 3 मार्च 2025 या दिवसाचे हे आहेत. याचा आपला पाठ असणार आहे 233वा. या पार्टमध्ये आपण जेवढे काही चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत बघा, तर ते सर्व प्रश्न PDF स्वरूपात तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळतील. त्यासाठी टेलिग्रामला बघा Lakshya sarkari nokari या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि यूट्यूबला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी बघा महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे मिळून जातील. प्रश्न पहिला आहे, नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे बांधले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, वांद्रे कुर्ला संकुल या ठिकाणी बघा National Payment Corporation of India याचे मुख्यालय बघा बांधले जाणार आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, डॉक्टर अरुणा ढेरे. या बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या माजी अध्यक्ष असून यांना बघा जो काही कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार आहे बघा, तर तो नुकतंच जाहीर झालेला आहे. कुसुमाग्रज यांचे नाव काय तर बघा विष्णू वामन शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचे पूर्ण नाव असून कुसुमाग्रज हे त्यांचे टोपण नाव आहे आणि यांचा जो काही स्मृती पुरस्कार आहे बघा, तर तो अरुणा ढेरे यांना बघा जाहीर झालेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावर 100% प्रश्न हा विचारला जाईल. कोणकोणते प्रश्न विचारले जातील त्यावर सर्व माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. आता हे जे काही धनंजय मुंडे आहेत बघा, तर यांनी नुकतंच राजीनामा दिला आहे, तर ते कोणत्या विधानसभेचे आमदार आहेत? प्रश्न महत्त्वाचा आहे, असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, त्यासाठी हा प्रश्न घेतला आहे. नुकतंच बघा संतोष देशमुख जे काही मसाजोगचे सरपंच होते बघा, तर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि हे प्रकरण खूप उचलून धरले असून सध्या खूप ते चर्चेत आहे. आणि त्यासाठी बघा धनंजय मुंडे तसेच वाल्मिक कराड यांच्यावर बघा खूप आरोप होत आहेत आणि या अशा चर्चांमध्ये सध्या धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून ते बघा पर्याय क बीडमधील परळी विधानसभा, कोणती तर परळी विधानसभा जी पंकजा मुंडे लढत होती बघा, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे विरोधात लढत होते, परंतु ते एकत्र झाल्यानंतर परळी विधानसभेचे आमदार बनले होते धनंजय मुंडे. आणि या परळी विधानसभेचे आमदार धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. सध्या चर्चेत आहे बघा मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख.
प्रश्न इथे काय विचारले जाऊ शकतात? तर एकतर विधानसभा मतदारसंघ विचारला जाईल. तर विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? तर परळी विधानसभा. त्यानंतर परळी विधानसभा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर बीड जिल्ह्यामध्ये येतो, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. धनंजय मुंडे कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाशी ते संबंधित आहेत. यांच्याकडे कोणते मंत्रिपद होते? तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री ते असून त्यांनी या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर संतोष देशमुख हे कोणत्या गावाचे सरपंच होते? तर बघा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि या सर्व महत्त्वाच्या चर्चा जे काही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर बघा आरोप होत आहे, अशातच आता राजीनामा दिलेला आहे धनंजय मुंडे यांनी. पुढचा चौथा प्रश्न आहे, जागतिक वन्यजीव दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पर्याय अ 3 मार्चला. तर जागतिक वन्यजीव या दिवसाचे औचित्य साधून भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा गीर राष्ट्रीय उद्यानाला भेट दिलेली आहे. कोणत्या? तर गीर राष्ट्रीय उद्यानाला भेट दिलेली आहे. आता हे जे काही गीर राष्ट्रीय उद्यान आहे तर ते गुजरात राज्यामध्ये आहे बघा. गुजरात राज्यामधील गीर राष्ट्रीय उद्यानाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा जागतिक वन्यजीव दिवसाचे जे काही औचित्य आहे बघा तर ते साधून या गीर राष्ट्रीय उद्यानाला भेट दिलेली आहे. कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिवस हा साजरा करण्यात येतो. आता 2025ची जागतिक वन्यजीवची थीम काय आहे? तर वन्यजीव संवर्धन, वित्त, लोक आणि ग्रहात गुंतवणूक अशी बघा या जागतिक वन्यजीव दिवसाची थीम आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा जो काही जागतिक वन्यजीव दिवस आहे तर हा पहिला कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला होता? तर 2014ला, प्रथम 2014ला साजरा करण्यात आला होता. पुढचा पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कंपनीला नवरत्न दर्जा हा देण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच IRCTC आणि IRCTC आणि IRFC या दोन्ही महत्त्वाच्या कंपन्यांना बघा नवरत्न दर्जा देण्यात आलेला आहे. आता या दोन्ही कंपन्यांचे फुल फॉर्म आणि त्याची स्थापना आपण इथे कव्हर करून घेऊया. तर प्रथम आपण पाहूया पर्याय अ IRCTC. तर IRCTCचा फुल फॉर्म आहे बघा Indian Railway Catering and Tourism Corporation, Indian Railway Catering and Tourism Corporation असा IRCTCचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती 1999 साली. त्यानंतर IRFC, IRFCचा फुल फॉर्म आहे इंडियन रेल्वे फायनान्शियल कॉर्पोरेशन असा फुल फॉर्म असून 1986 साली याची स्थापना झाली होती. या दोन्ही महत्त्वाच्या कंपन्या असून रेल्वे संबंधी आहेत आणि या दोन्ही कंपन्यांना नवरत्न दर्जा देण्यात आलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारत सरकारच्या महसूल सचिव पदाचा अतिरिक्त कार्यभार हा कोणावर सोपवण्यात आलेला आहे किंवा कोणाकडे देण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, अजय शेठ. आता अजय शेठ हे कोण आहे? तर आर्थिक व्यवहार सचिव आहेत. आर्थिक व्यवहार सचिव अजय शेठ असून यांच्याकडे भारत सरकारच्या महसूल सचिव पदाचा अतिरिक्त कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोलकाता नाईट रायडर्सच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, मराठमोळ्या अजिंक्य रहाणेकडे बघा कोलकाता नाईट रायडर्सच्या कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. उपकर्णधार कोण असणार आहे? तर व्यंकटेश अय्यर. व्यंकटेश अय्यर हा उपकर्णधार असून अजिंक्य रहाणे हा KKRचा कर्णधार असणार आहे. KKRने आतापर्यंत 3 वेळा IPL trophy जिंकलेली आहे. जर वर्ष आपण पाहिले तर 2012, 2014 आणि 2024 या 3 वर्षी KKRने बघा IPLची ट्रॉफी जिंकलेली आहे. शेवटची ट्रॉफी जिंकली होती 2024ला SRHला हरवत. कोणाला हरवत? तर सनरायझर्स हैदराबादला हरवत KKRने तिसरी ट्रॉफी जिंकली होती गेल्या वर्षी जी काही IPLची स्पर्धा बघा पार पडली होती त्यामध्ये. त्यानंतर KKRचे कोच कोण बनलेत, मेंटॉर कोण बनले? तर ड्वेन ब्रावो हे KKRचे मेंटॉर बनलेले आहेत. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर Ministry of Skill Development and NITI आयोगाने स्वावलंबिनी कार्यक्रम हा कोणासाठी लॉन्च केलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय महिलांसाठी. महिलांसाठी Ministry of Skill Development and NITI Aayog या दोघांनी मिळून बघा स्वावलंबिनी कार्यक्रम हा महिलांसाठी लॉन्च केलेला आहे. आता इथे संबंध आलेला आहे नीती आयोगाचा. तर नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. आता सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. नीती आयोगाची स्थापना झाली होती 2015 साली. केव्हा? तर 2015 साली स्थापना झाली होती. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? सुमन बेरी हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. नीती आयोगाचे CEO कोण आहेत? तर BVR Subrahmanyam हे नीती आयोगाचे CEO आहेत. फुल फॉर्म जर आपण पाहिला नीती आयोगाचा तर National Institute of Transforming India असा नीती आयोगाचा फुल फॉर्म आहे बघा.
National Institute for Transforming India, याची स्थापना झाली होती 2015 साली. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, जे 3 मार्च 2025 या दिवसाचे असून ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. याचा जर तुम्हाला PDF हवा असेल तर टेलिग्रामवर तो मिळून जाईल, त्या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून Police bharti किंवा इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारी महत्त्वाची माहिती तसेच महत्त्वाचे करंट अफेअर्सचे प्रश्न आपण घेत असतो, ते आपल्याला यूट्यूबद्वारे तसेच टेलिग्रामद्वारे बघा पुरविले जातात. मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, तसेच लाईक देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.